नवीन आलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचे कारण सांगून महाराष्ट्र राज्य सरकारने शाळेत हिंदीची सक्ती असणाऱ्या शासन निर्णयाची घोषणा केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी हिंदी सक्तीला विरोध केला. तसेच राज्य सरकारने हे धोरण मागे घेतले नाही तर संघर्ष अटळ आहे, असा इशारा सरकारला दिला. सरकारच्या या धोरणाला विरोध म्हणून नवी मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने वाशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राज्य सरकारविरुद्ध निदर्शनं केली. तसेच विद्यार्थी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य सरकारच्या शासन निर्णयाची होळी केली. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती खपवून घेणार नाही, आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही, अशा घोषणा देऊन राज्य सरकारचा निषेध केला.
माननीय आशिष शेलार यांनी काल राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020चा उल्लेख केला. त्याची 100 पानं वाचून मी आज आशिष शेलारांना उत्तर देतोय. राष्ट्रीय शिक्षण धोरणात कुठेही हिंदी भाषा किंवा इतर भाषा, स्थानिक भाषा सोडून सक्ती करा असा कुठेही उल्लेख नाही. तीन भाषेचा सुतोवाच केलेला आहे, सक्ती करा असं म्हटलेलं नाही. पहिली ते चौथी आतापर्यंत जे काही शैक्षणिक धोरण होतं महाराष्ट्रात, पहिली ते चौथीपर्यंत आपल्याकडे मराठी बरोबर फक्त इंग्रजी होती. आता तिसरी भाषा परत महाराष्ट्र सरकारने करून हिंदीकरण करायचं आहे आणि पुढचा भविष्यातला 2029चा मुख्यमंत्री हा भैया करायचा की काय, असं काही नियोजन दिल्लीश्वरांचं दिसतंय. त्याला संपूर्ण विरोध सन्माननीय राजसाहेबांनी काल केला आणि आज प्रतिकात्मक स्वरूपात या राज्य शासनाचा धिक्कार करून, निषेध करून आम्ही त्या शासन निर्णयाची होळी केलेली आहे. कुठल्याही पद्धतीने हिंदी आणि महाराष्ट्राचं हिंदीकरण आम्ही होऊ देणार नाही. तमिळनाडू असेल किंवा अन्य राज्यांनी जो कडवटपणा दाखवला, आज महाराष्ट्रात सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आणि सर्व पक्षांनी हा कणा दाखवणं गरजेचं आहे आणि हे हिंदीचं आक्रमण आपण थोपवून लावलं पाहिजे.